नमस्कार, मी Madhuri Vaidyaa.
नमस्कार, मी उमेश चव्हाण.
उमेशजी, मागच्या भागामध्ये आपण तीस पर्यंतचे श्लोक आणि त्यांचा अर्थ बघितले, बरोबर ना?
हं. अर्थ. हो.
आता या संपूर्ण अध्यायामध्ये श्रीकृष्णाचं एकच ध्येय आहे असं म्हटलं तरी चालेल की अर्जुनाला त्याला जो या जन्मामध्ये नेमून दिलेला धर्म आहे क्षत्रियाचा, त्या क्षत्रियाप्रमाणे त्यांनी कर्म केलं पाहिजे, युद्ध केलं पाहिजे.
हं. हो.
आणि हेच तो त्याला विविध प्रकारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर ना?
बरोबर.
मग आता सुरुवात करूया.
हो हो नक्कीच. आपण आता सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांनी एकच विचार ठेवलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये अर्जुनाला युद्धासाठी आपण उभं करावं, हेच त्यांचं महत्त्वाचा उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेला आहे. ते म्हणतात की स्वधर्म अभिचावेक्षा न विकंपितुमर्हसि, म्हणजे ते म्हणतात की तू तुझा स्वतःचा जो धर्म आहे, क्षात्रिय क्षात्रिय धर्म, तो लक्षात घेऊन तू घाबरून जाऊ नकोस. कारण क्षत्रियाला जे आहे ना, धर्मासाठी युद्ध करण्यापेक्षा अधिक महत्वाचं असं कोणतंही कारण असू शकत नाही. पुढे म्हणतात की ज्या क्षत्रियांना अशा युद्धाची संधी प्रयत्न न करता देखील येते, ते क्षत्रिय खरोखर सुखी आहेत. कारण अशा संधीमुळे त्यांना त्यांच्यासाठी स्वर्गाचे दरवाजे जे आहेत ते सताड उघडले जातात असं म्हणतात. पुढे ते म्हणतात, परंतु जर तू हे धर्मयुद्ध केलं नाहीस तर तुला म्हणजे तू तुझा धर्मसुद्धा गमावून बसशील आणि कीर्ती देखील तुझी गमावून बसशील असं म्हणतात, आणि तुला पाप देखील लागेल. अकीर्तिम चापी भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम संभावित तसे चाकीर्तिर मरणात्तरी तिरेचते. ते म्हणतात की आणि सर्व लोक जे आहेत ना तुझ्या अपयशाचं वर्णन करतील, तुझी बदनामी करतील, आणि सन्मान्य व्यक्तीला बदनामी जी आहे ती मृत्यूपेक्षा देखील भयंकर असते असं म्हणतात. आणि शिवाय ज्या लोकांना जे लोक तुला आदरणीय मानत होते त्यांच्या दृष्टीने देखील तू तुच्छ ठरशील, आणि यापेक्षा अधिक दुःखदायक तुझ्यासाठी काय असणार आहे. अवाच्यवादांश बहुन वदिष्यन्ति तवा हिताः निंदन्तस्तव सामर्थ्यम ततो दुःखतरम नु किम. ते म्हणतात की तुझे जे शत्रू आहेत ते तुझी बदनामी करतील, तुझ्या सामर्थ्याची निंदा करतील, म्हणून हे अर्जुना तू उभा राहा आणि युद्धाचा निर्णय घे. कारण जर तू या, या युद्धामध्ये मारला गेलास तर तुला स्वर्गाची प्राप्ती होईल, आणि जर तू जिंकलास तर तुला हे पृथ्वीवरचं साम्राज्य उपभोगता येईल. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा भोक्ष्यसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय.
जर परंतु सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय याचा विचार न करता केवळ युद्धासाठी म्हणून युद्ध कर, असं केल्याने तुला पाप लागणार नाही. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जया जयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम वाससी. आता यापुढे भगवान श्रीकृष्ण निष्काम कर्मयोगाबद्दल अर्जुनाला सांगतायत. ते म्हणतात की आतापर्यंत मी तुला ज्ञानाची माहिती सांगितली, आता यापुढे मी तुला निष्काम कर्म कसा करावं त्याबद्दलची माहिती सांगणार आहे. जर तू ज्ञानाच्या आधारे कर्म केलंस तर तू सर्व कर्म बंधनातून मुक्त होशील. एषा ते भीता सांख्ये बुद्धिर्योगे त्वां शृणु बुद्धया युक्तो या पार्थ कर्मबंधम प्राहस्यसि. आणि या प्रयत्नामध्ये कोणतंही नुकसान नाहीये, कोणती हानी किंवा ऱ्हास नाहीये. या कर्मयोग रूप धर्माच्या मार्गात थोड्याशा प्रगतीने देखील मनुष्याचं मोठ्या भयापासून रक्षण होतं असं भगवान श्रीकृष्ण इथे आपल्याला सांगतायत. नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवयन विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो महतो भयात म्हणतायत ते.
म्हणजे आत्तापर्यंतच्या श्लोकांमध्ये तुझं जे नेमून दिलेलं कर्म आहे ते तू करायला हवंस, हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, कधी ज्ञानामृत पाजून तर कधी कर्माविषयी, निष्काम कर्माविषयी सांगून ते अर्जुनाला पटवून देण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणतायत उत्तिष्ठ, उभा राहा आणि युद्ध कर.
हो कर्म बरोबर सांगतात, प्रयत्न करतायत. बरोबर, बरोबर.
बरोबर ना?
या कर्मयोगामध्ये निश्चयात्मक बुद्धी जी आहे ना ती एकच असते, परंतु जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात असं भगवान श्रीकृष्ण इथे सांगतात आपल्याला. पुढे ते म्हणतात की यामिमां पुष्पितां वाचम प्रवदंत विपश्चित वेदवादरता पार्थ नान्यदस्थितिवादिना. म्हणजे जे अज्ञानी लोक असतात ते वेदातील अलंकारिक शब्दांवर अत्यंत आसक्त असतात. याचं कारण असं आहे की त्यांना फक्त त्या अलंकारिक शब्दांशीच ते मध्ये त्या त्यामध्ये ते आसक्त असतात, त्यांच्या अर्थाशी त्यांचं काही देणं घेणं नसतं. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कामात्मना स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदाम क्रिया विशेष बहुलाम भोगेश्वर्य गतीम प्रती. ते म्हणतात की जे इंद्रिय तृप्तीमध्ये अत्यंत आसक्त असतात आणि जे भौतिक ऐश्वर्यामध्ये अत्यंत आसक्त असतात त्या ते स्वर्गप्राप्तीची इच्छा करतात आणि त्यासाठी ते निरनिराळे कर्म आणि त्यापासून होणारा जो जन्म आहे त्या सर्वांना मान्यता देतात. आणि अशा प्रकारे भौतिक ऐश्वर्यामध्ये आणि इंद्रिय तृप्तीमध्ये आसक्त असलेल्या लोकांना यापेक्षा अधिक महत्वाचं असं दुसरं काही असत असत नाही. भोगेश्वर्य प्रसक्तानाम तया परचेतसाम व्यवसायात्मिका बुद्धी समाधान विधीयते असं म्हणतात भगवान श्रीकृष्ण. ते म्हणतात की जे लोक इंद्रिय तृप्तीमध्ये आणि भौतिक ऐश्वर्यामध्ये अत्यंत आसक्त असतात आणि त्यामुळे ते मोहग्रस्त झालेले असतात ना, त्या लोकांना परमेश्वराबद्दलची निश्चित म्हणजे निश्चय किंवा परमेश्वराबद्दलची भक्ती त्या लोकांमध्ये असत नाही असं भगवान श्रीकृष्ण इथे आपल्याला सांगतायत.
खूप छान.
म्हणजे चौदाव्या अध्यायात गुणत्रय विभाग योग या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगितलं की तू गुणातीत झालं पाहिजे कोणत्याही मनुष्याने.
हम्म.
गुणातीत होणं म्हणजे काय की सगळे गुण, मग ते मोह असो, कोणत्याही प्रकारची आसक्ती असो किंवा ज्याला आपण सात्विक गुण म्हणतो ते असो, रज असो, तम असो, या तिन्ही पासून जो मुक्त होतो आणि एकाग्र होऊन परमेश्वराची सेवा करतो किंवा भक्ती करतो तोच मला प्राप्त होतो, म्हणजे भगवंताला प्राप्त होतो असं ते चौदाव्या अध्यायात त्यांनी म्हटलेलं आहे.
बरोबर. मुक्त होण्याचा. बरोबर. बरोबर. प्राप्त होतो. बरोबर म्हणतात. बरोबर. तीच गोष्ट या पंचेचाळीसाव्या मग नेक्स्ट पुढच्या श्लोकामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की त्रैगुण्य विषयावेदा निस्त्रैगुण्य भव अर्जुन, म्हणजे या तीन गुणांच्या पलीकडे स्थित हो.
बरोबर बरोबर. म्हणजे त्याचीच एक झलक की आता जे तुझ्या समोर जे कर्म आहे, जो तुझा धर्म आहे तो तू कर आणि तो एकाग्र होऊन कर.
बरोबर.
आणि तर पुढे त्यांना असं पुढच्या अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे की तू मला निश्चितपणे त्यामुळे प्राप्त होणार आहेस.
बरोबर.
बरोबर ना?
हो हो.
मग आज इथेच थांबूया. पुढच्या अध्यायासाठी, त्या श्लोकांसाठी पुन्हा भेटूया.
हो.
नमस्कार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.